हॅलो.
हां, बोला.
हा सुनिता ताई, माफ करा बर का, एवढ्या रात्री फोन केला याच्यासाठी केला की तुम्ही तिथं रिप्लाय दिला म्हणून.
हां.
हा अजित दादा ठोसर एक नंबरचा फालतू माणूस आहे. गुरुमाऊलींनी अशा लोकांना सेवेतनं बाहेर हाकलून दिलेलं आहे ताई.
हो ना.
आणि ती कोण बाई आहे ती अजून मलाच म्हणते तू ग्रुपमधून चालते. मी चालले जाते, मला काय आहे, माझे एकवीसशे रुपये आजच मिळाले आहेत मला.
बिलकुल नाही जायचं ताई. नाही, नाही, बिलकुल जायचं नाही. आपण जागं करायचं लोकांना.
मग मी तेच केलंय ताई. अहो मी दुपारपासून नाही, त्या तीन दिवसापासून बायांना जागी करते मी, कारण माझ्यावरून सांगते.
नाही, खूप चांगला केलं ताई. हो ना?
लेडीज इतक्या, खरं सांगते ताई, बाया इतक्या त्रस्त आहे, पण काही काही गोष्टी ना इतक्या असं हे होतात की त्यांना असं वाटतं की समोरचा माणूस म्हणजे देवच भेटला.
हो ना. हां ना, वेडे आहेत. खरं आहे.
अहो माझे स्वतःचे चाळीस एक लाख रुपये अडकले, तर मला असंच एका बाईने सांगितलं की अजित दादांचे प्रभावी तोडके लिंक मध्ये जा, त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला मदत करतील.
हां, हां.
शौर्या म्हणून आहे त्या ताईचं नाव आहे ते आपल्या ग्रुपमध्ये.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी गेले, मग मी ते बघितलं सगळं. आज रात्री माझ्याशी बोलला तो, ताई तुमचा नंबर तर ऑलरेडी माझ्याकडे सेव्ह आहे, आपली भेट झाली, अमुक धमुक तमुक, तुमचं काम होऊन जाईल, तुम्हाला लगेच पैसे भेटतील.
हां. अरे बापरे! हां.
बरं ठीक आहे बाबा म्हटलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सातलाच फोन, दुर्गाष्टमीच्या दिवशी, आत्ताच पाच सात दिवसापूर्वी मला म्हणे ताई मी हवनाला बसलोय, एकवीसशे रुपये टाका.
हां, हां, हां. हां. हां.
आम्हाला वाटलं बापरे आपल्यासाठी हवन करतोय हा माणूस, सकाळमध्ये उठून आम्ही झोपेतच.
बघा.
माझ्या नवऱ्याच्या अकाउंट मध्ये मी लगेच एकवीसशे रुपये टाकले आणि त्याच्या नंबरवर जात नव्हतं, त्याच्या भावाच्या नंबरवर टाकले.
अ, बापरे!
आणि मी हे सगळं आपल्या ग्रुपमध्ये टाकलं ताई, त्याच्या पण ग्रुपमध्ये टाकलं, त्याने लगेच मला रिमूव्ह केलं त्याच्या ग्रुपमधून.
बघा.
अजित दादांचे प्रभावी तोडगे ग्रुप नंबर आठ,
आता तर मी तर सगळीकडनंच लेफ्ट झाली आहे.
ह्याच्यामधून त्याने मला लगेच आउट केलं आणि माझे मेसेज पण डिलीट केले. ह्याच्यातले मेसेज त्याला डिलीट करता आले नाही, सातशे लोकांनी वाचून टाकले होते मेसेज आणि रिप्लाय पण दिले होते लोकांनी.
हां, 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 हां. हो ना? बघा.
हो. आणि ही ताई कोणी बिचारी मिलिटरी मध्ये काय काय म्हणते काय माहिती, म्हणे बदनामी करू नका.
नाहीये.
अरे आमचं जळालं होतं ना बाई म्हणा, म्हणून तर बदनामी केली, तेव्हा ते एकवीसशे परत आले माझेवाले.
हो. बरोबर आहे. खरं आहे.
अशा भरपूर बायका आता शेअर करतायत त्यांचे अनुभव की आमच्या बरोबर असं झालेलं आहे म्हणून.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
तोपर्यंत एका बाईची हिंमत होत नव्हती शेअर करायला.
मला ह्या चार पाच दिवसात खूप जणांनी फोन केले. म्हणूनच मग मी त्याला काढून टाकलं सगळीकडनं. आता त्याचे सगळे तर अ, व्हिडिओज मी ब्लॉक करते आता.
मग मला एकच जणाने आणि ताई माऊलींच्या नावाखाली हे खूप मोठं म्हणजे हा अहो मार्गाची वाट लावताय हे असले फालतू लोक.
लबाड लागले झालेत लोकं.
तुम्हाला माहित नाही, आमच्या संभाजीनगरमध्ये पण दोन मुलं होते ताई.
खरंय, खरंय. हां.
दोन्ही भाऊ भाऊ होते. एक त्या एकाचं नाव संतोष होतं आणि एकाचं नाव नंदू होतं.
हां, हां, हां.
तर ते काय करायचे, त्यांना आहे ना हे तोडगी माहिती पडली होती ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि त्यांचं शॉप होतं तिथं, याच आपलं केंद्रातलेच स्टेशनरी, एक केंद्रातलं जे साहित्य असतं ना, त्याचं साहित्याचं दुकान होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. हां, हां.
तर ते बायांना असंच लुटत होती, काय काय कुटाणे करून, काहीचे नाश करत होते तर काहींच काही करत होते, ते कोणाकडून काही शारीरिक डिमांड करत होते, असं चाललं होतं त्यांचं.
बघा. पाहिलं ना? अरे, अरे, अरे!
त्यांना हाकलून दिलं. आजही वाईट परिस्थिती आहे, सात दिवस वर्षापासून हाकललेलं आहे त्यांना बाहेर केंद्राच्या.
बापरे! हो ना, बघा.
मी संभाजीनगरचे विलासराव देशमुख खूप मोठे केंद्राचे हे, पूर्ण मराठवाड्याचे ते हेड आहेत.
हां, ते विलास दादा. हां. हं, हं, हं.
मग
हं.
तर असे लोक आहेत, पण त्यांचा बंदोबस्त ताबडतोब करायला पाहिजे. नाही तर अशा किती बायका तुम्हाला माहित नाही, लाखो करोडो रुपये घेतले त्याने.
हो, हो, हो.
मला अक्षरशः स्क्रीनशॉट आलेले ताई. ते म्हणले की आम्ही लेफ्ट झालो त्या ग्रुपमध्ये, तुम्ही हे शेअर करा म्हणे.
बापरे! तुम्ही आहेत का त्या तोडग्यांच्या ग्रुपमध्ये?
नाही, त्याने मला हाकलून दिलं ना तिथून, कट करून दिलं ना लगेच.
अच्छा.
हजार बाराशे लोक आहेत त्या ग्रुपमध्ये. ते शौर्याबाई आहे त्या ग्रुपमध्ये पण.
हो ना? अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, ती आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
तिला सगळी हकीकत सांगितली. म्हणे बरं झालं म्हणे मी तुम्हाला सांगितलं, हा पण चांगला उद्देश आहे म्हणे देवाचा, की जेणेकरून इतक्या बायका हुशार झाल्या आहेत म्हणे.
हं, हं, हं.
आज आपल्या ग्रुपमध्ये हजार लोक आहेत ताई.
हो. आणि स्वामींनी वाचवलं बाबा आपल्याला.
आणि म्हणे हा कोण तनिष चौधरी, तनिष चौधरी माझ्या मुलाचं नाव आहे, तो दहावीला आहे. त्याचा व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे त्याच्या मुलांसोबत हा व्हॉट्सअप जॉईन केला आहे ना, म्हणून त्यांनी त्याचं नाव टाकलं होतं.
हं, हं, हं.
मी त्याला चेंज करायला लावलं, माझं नाव टाक भाऊ म्हटलं.
अच्छा.
बाया म्हणतायत माणूस फोन करतोय मला म्हणून.
हां, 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 हां.
माणूस कशाला एवढ्या रात्री फोन करेल, मार नाही खाणार का?
बरोबर आहे. खरं आहे.
मग लेडीज आहे म्हणून हिंमत केली मी फोन करायची बायांना.
बरोबर आहे. हो.
कोणी माणूस फोन करेल का हो अनोळखी बाईला?
नाही, नाही, नाहीच करणार. खरं आहे.
हा, विचार करेल की नाही दहा दहा.
खरं.
मी जर डायरेक्ट कॉल करते, कशामुळे करते?
बरोबर आहे. खरं.
बाई आहे ना मी, बाई बाईशी बोलू शकते.
हो ना, हो ना. बरोबर आहे. खरं आहे.
बायका अक्षरशः मनातलं नाही हृदयातलं त्या माणसाला सांगत होते, मूर्ख माणसाला अक्षरशः की बाई माणूस झोपते की नाही, आमचे संबंध कसे आहेत काय तिथपर्यंत सगळी सांगतायत माहिती.
मूर्ख माणसाला. हो ना, हो ना.
आणि ते पण व्हॉइस कॉलद्वारे ताई.
बापरे!
तुम्ही व्हॉइस कॉल नाही ऐकत का यांच्यामध्ये इतक्या याच्यात?
नाही, नाही ऐकलं ते.
तुम्ही व्हॉइस कॉल जर ऐकणार ना, तुमची पायातली जमीन जाईल माहिती का?
मला पाठवा ते कुठले आहेत ते. हां.
त्याने मला त्याच्या ग्रुपमधून काढून टाकलं ना, त्या ग्रुपमध्ये आहेत काय आपल्या या ग्रुपमध्ये ते बघते मी, तुम्हाला पाठवेल वाटलं असं.
हो, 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 हो.
मी त्या शौर्याताईला सगळं सांगितलं होतं की असं असं झालं. अहो मी परेशान होती, मला घरात सगळे बोलू लागले ना, माझी एवढे एवढे लेकरं मला शिव्या घालू लागले की तू आम्हाला हजार पाचशे देत नाही, आणि त्या अनोळखी माणसाचं थोबाड बघितले नाही, एकवीसशे रुपये डायरेक्ट टाकून दिले म्हणे.
हं, हं, हं. हं. हं, हो ना.
आता ताई माणसाला अपेक्षा वाटते ना हो की चांगला माणूस आहे बा.
नाही वाटते, पण मला माहित नव्हतं तो असा फालतू.
अहो दत्त दत्तपुत्र म्हणतो तो स्वतःला.
अहो मला माहित नाही तो असा पैसे घेतो ते.
आता दत्तपुत्र म्हटल्यावर, अहो दत्तपुत्र म्हटल्यावर किती माणसाच्या मनात त्याच्याबद्दल आत्मीयता वाटते ताई.
आदर आदर हो.
मी यांना म्हटलं अहो म्हटलं दत्तपुत्र आहे म्हटलं तो, म्हटलं त्याला सगळ्या सिद्धी प्राप्त आहेत म्हटलं दत्त बाबाचे.
हं.
आणि माझे मिस्टर दत्त बाबाचे खूप मोठे भक्त आहेत.
हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि ते म्हणे दे टाकून म्हणे दत्त बाबाचे पुत्र म्हटल्यावर म्हणे.
बापरे!
आणि मला ते ते मला काही बोलले नाही, कारण मला ऑलरेडी टेन्शन मध्ये होती ना मी, पहिलेचे एवढे पैसे गेलेत माझेवाले.
त्यासाठीच मला सगळ्या ग्रुपमध्ये टाकायचं आहे. हो, हो.
पण मला माऊलींनी सेवा दिली आणि माऊलींच्या कृपेनेच माझं सगळं व्यवस्थित चाललंय.
हं. होईल ते अजून खूप छान होईल बघा तुमचं.
आणि हे पुढचं पण भगवंता माझं करतील नेट नेटकं.
होणारच, होणारच.
कारण ताई एवढे मोठे मोठे धक्के बसले, त्याच्यातनं जर मी उभी आहे तर हे फक्त महाराजांचा पाठिंबा आहे माझ्या पुढे मागून, त्याच्यामुळे मी उभी आहे, बाकी काही नाही.
हो. खरंय, खरंय. नाही ताई, सगळं छान होणार.
कोणतीच लेडीज उभी राहिली नसती एवढे चाळीस पन्नास लाख रुपये गेल्यावर.
बरोबर आहे. नाही ताई, तुमचं सगळं छान होईल बघा.
मग आणि मी जीव तोडून सांगते, बायकांना समजवण्याचा प्रयत्न करते, पण अशी एखादी बाई आहे मूर्ख, पहिले कोणी ती यादव होती, तिला मी फोन लावला, बाई म्हटलं मी का म्हणून खोटं बोलू, त्याचं माझं काय वैर आहे म्हटलं, काय संबंध आला म्हटलं, माझ्या सोबत जे झालं ते कोण्या बाई सोबत होऊ नये हाच माझा प्रांजळ उद्देश होता बरं का ताई, बाकी काहीच नाही.
तुम्ही लवकरच अनुभव शेअर करा. हं. हं. बरोबर. खरंय, खरंय. अगदी. खरंय, खरंय. तुमच्यासारख्याच महिला सगळ्या जागरूक पाहिजे हो ताई.
अहो मी मेसेज टाकला तेव्हा बायकांनी दणदण टाकलं, माझ्याकडून घेतले माझ्याकडून घेतले माझ्याकडून, तोपर्यंत मुसडे बंद करून ठेवले होते का बाय आहेत का, ओरडायचं नाही का.
खरंय, बरोबर आहे.
मग कोणी एक दादा होता, त्याचा मला फोन आला, ताई म्हणे ते माणूस फार विचित्र आहे, एकदम फालतू माणूस आहे, त्याने कोट्याने पैसे खाल्ले म्हणे, मला भरपूर बायकांचे स्क्रीनशॉट आले म्हणे.
बघा.
ते झाल्यावर तो मला म्हणला तुम्हाला काय दुःख असेल मला सांगा, म्हटलं नाही तुम्हाला नाही कोण आला नाही दादा, म्हटलं आता फक्त महाराज आणि माऊली ते आहेत बसलेले माझं बघणारे, मला त्यांच्यापर्यंत न जाता ते माझ्या घरी येऊन माझं दुःख पाहतायत म्हटलं तिथूनच,
हं. अगदी, अगदी. खरंय, खरंय.
गरज नाही म्हटलं मला तिथपर्यंत बी जायची.
बरोबर आहे.
मग फार कठीण होऊन गेलं. पण काही म्हणा ताई तुम्ही
हो, नाही ते टाकते मी आता सगळ्या ग्रुपमध्ये.
ह्या जगात जगायचं म्हणजे फार अवघड आहे. आता इतकं चांगलं आपण जीव तोडून सांगतो तरी लोकांचा विश्वास बसत नाही हो.
खरं, खरं. नाही ना, खरं आहे ना.
कसे लोक निघले ह्या जगातले.
नाही, नाही, मी ते व्हिडिओ सगळे बंद करते.
ताई मी टाकलेले ताई, मी स्क्रीनशॉट म्हणजे त्याने मला आज पैसे टाकले त्याच्या नावाने, ते टाकलं मी.
हां.
ते एक बाईने म्हणे हा त्याचा नंबर आहे, अरे म्हटलं हा तोच नंबर आहे, तू नीट बघ म्हटलं.
तोच आहे, बरोबर आहे. हो.
दुसऱ्या नंबरवर दुसरा माणूस घेतो. नाही नाही, माऊलींनी हाकलून दिले हे भुरट्यांना, चार पाच जण आहेत ते म्हणे.
हं. हो, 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 हो. खरं आहे.
मी एका जणाला विचारलं, ते नांदूर शिंदर काय तिथलं चांगलं आहे का?
हां, हां, हां.
ती बाई म्हणे जायचंच नाही म्हणे अजिबात म्हणे.
खरं आहे. आपण घरातलंच करायचं ताई सगळं.
नाही तर माझी तिथं सुद्धा जायची तयारी होती. मला असं वाटतं की बाई माझी इथं निघतील का तिथे निघतील.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
ते म्हणे कुठं जायचं नाही, माऊली महाराजांना विश्वास ना, घरी बैस म्हणे.
अगदी, अगदी खरं आहे.
मला इतकं रागवलं ते बाईने आजच. आणि तिथं बसून बसून मी ती हिंमत केली ग्रुपमध्ये सगळं टाकायची.
मग.
आणि टाकला टाकला त्याचा फोन आला मला आणि त्याने मला पैसे टाकले की आता ही बाई सगळ्या ग्रुपमध्ये जागरूकता करेल म्हणून.
हां, हां. बघा. हां.
तर मी ऑनलाईन दिले होते पैसे त्याला.
हो ना?
मग
बघा.
तेच लक्षात येऊन गेलं की अरे ही बाई खतरा आहे जणू.
हां.
बाकी बायांना नुसतं गमवत होता, ताई हो करतोय ना मी, करतोय ना सेवा करतोय ना मी, आहुत्या देतोय ना.
हो ना ताई. खरंच.
बिचाऱ्या बाया भरे बाबा आहुत्या देतोय, कशाचं काय.
हो.
मला एक सांगा ताई, आपला नवरा आपल्याला प्रेम करत नाही याच्या मागे काय कारण आहे?
हां.
आपणच शोधायला पाहिजे ना. का त्याला सांगायचं तो घरी येऊन ते नीट करेल का?
किती छान. बघा ना.
आपला नवराचं काय झालंय प्रॉब्लेम, तो का नाही आपल्याशी प्रेम करत आहे, काय कारण असेल?
किती छान विचार आहेत ताई तुमचे.
अहो तुम्ही दुर्गा सप्तशती वाचा.
बरोबर आहे, आपणच शोधा.
दुर्गा सप्तशती एवढी पावर आहे की माणसाला ठिकाणावर आणते ऑटोमॅटिक.
मग. त्याच्यापेक्षा अजून काहीच नाही.
या अघोरी विद्या करून माणूस ठिकाणावर येतो का?
हो ना, खरं आहे.
मग
मी शेअर करू का ताई हे?
हो ताई चालेल हा ताई, ठेवते मग.
हां, श्री स्वामी समर्थ. हां.
ओके, श्री स्वामी.